अशी गावरान मस्ती.
हा, तुम्हाला शोध येतोय. ऐका, का, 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 का.
काय खाल्लं इथं? पूस जरा इथं. काही खातो रस्त्यात चालता चालता.
गेलं का? ते आपलं ते रस्त्यात काम घेतलंय म्हणले तुम्ही, काढलंय.
हा काय थोडा आहे रस्ता, जास्त नाही.
मग मला द्या ना ते काम.
रस्त्याचं काम घंट्या तुला.
हम्म. हां.
अरे ते काय लोकांच्या बागात जाऊन चिचा पाडणं इतकं सोपं आहे का?
अहो काय नाही, ते खडी बिडी मुरुम मालक मी सगळं पसरून घेईन. किरकोळ काम आहे राव, 7-8 दिवसात उरकून घेतो.
अरे गांठ्या, रस्त्याचं काम आहे ते, तुला नाही देता येणार मला.
द्या राव सरपंच, तेवढे चार पैसे राहतील गाठीला.
तुझ्या मग गाठीला पैसे राहते आणि तू दुसरं काहीतरी माग. ते रस्त्याचं काम मला एखाद्या चांगल्या अनुभवी माणसाला द्यावं लागेल.
तो नाही का रस्ता गेला ती कोणती ते मांजी?
दशरथ मांझी.
श्रमदानातून करायचं.
हा, मग तसं मी बी करतो, मग मला पण गंठन मांजी गंठन मांजी म्हणतील ना.
तुला आहे ना गंठन मांझी मी तसा बी म्हणन, तो नको रस्त्याच्या भानगडीत पडू. तुला तेवढंच म्हणायची इच्छा आहे ना, तसं बी म्हणूनच ना मी.
नाही का? नाही देणार का मग काम?
नाही नाही नाही,
मग कुणाला देणार आहे?
मी बघतो एखादा चांगला जाणकार त्या माणसाला बघतो आणि त्या रस्त्याचं काम देऊन टाकीतो.
नाही, तुम्ही बघा आणि मी पण बघतो ते रस्त्याचं काम कसं होतं ते.
असं चॅलेंज देतो मला असं.
हा, कोण करतं आणि कसं होतं बघू.
बरं बरं बरं, ठीक आहे.
येऊ का?
हा हा, बघ बघ.
काय चेअरमन,
अरे काय म्हणतो गंठन?
काय चाललंय?
काय नाही, निवांत जरा आराम चाललाय दुपारच्या वेळेस.
करा आराम.
हा.
तिकडे तुमचे वावर होते ना सरकार जमा, तेव्हा जाग येईन तुम्हाला.
<laughs> अरे
तेव्हा म्हणता आराम हराम है.
ताकद कस काय, कोण सरकार जमा करतय? सोपं आहे का काय ते?
तुमच्यापर्यंत अजून खबर बातमी नाही का?
म्हणजे काय झालं?
अहो तो तुमच्या वावरातून आहे ना रस्ता चाललाय.
माझ्या वावरातून रस्ता
हा, आणि तो बी ग्रामपंचायतचा.
ग्रामपंचायत उचलून आपटीत असतोय मी, सोपं नाही. कोण कोण म्हणलं तुला?
सरपंचांनी सगळं फायनल केलेलं आहे. तुमच्या वावरातून तो रस्ता काढणार. तुम्हाला माहिती आहे, एकदा वहिवाट पडली की मग तिथं कसं होतं, किती वर्दळ वाढन. मग कोणी चहाची टपरी टाकन, कोणी पान टपरी टाकन, कोणी ते कंस इकायला बसन.
हा. अरे हा गंधारी बहीण दोन्ही काढायला.
आणि मग
अरे सरपंचाला म्हणा मोगलाय माजले का काय? इथं त्यांच्या वावरातून उड्डाण पूल करा, आपल्या वावरात कसं काय ते रस्ता काढते?
त्याच्यामुळे तर तुम्हाला सांगायला आलो, तुम्ही चाललाय आराम तुमचा, तुम्हाला लक्षच नाही तुमचं.
चल चल, कुठे सरपंच मला दाखव फक्त आता कोण येतंय तिथं रस्ता करायला ते बी बघत.
चला तलवार आणू करून.
तलवार नाही, बंदूक घेऊन ये बंदूक.
अरे बाळू, या काट्या काऊन टाकल्या इथं? कोणी टाकल्यात?
चेअरमनने टाकल्यात. म्हणलं मी तो रस्ता होऊन देत नसतो.
चेअरमनी टाकल्या? अरे इकडं आपल्या 10 एकराच्या वावरातून चाललाय, आपण काहीच बोलायला नाही. त्या चेअरमनचा 2 एकर मधून चालला तर लगेच काट्यान बिट्यान.
फक्त 2 एकरच आहे त्यांचं, पुढं आपलं 10 एकरातून जाणार आहे, हे कुठं कळत आहे त्यांना?
मग आणि बरं त्यांचा रस्ता त्यांना सांगितलं तर 100 बाऱ्या का रस्ता बांधणी घेऊन राहिले तुमच्या.
सरपंच, हे इथं तुमचा काय संबंध इथं रस्ता काढायचा इथून आम्ही रस्ता काढू देणार नाही, आमचं क्षेत्र आहे.
अहो चेअरमन माझा ऐका तुम्ही, आम्ही बांधा बांधाने रस्ता टाकीतो, 10 फुटाचा रस्ता आहे, तिथून पुढे आमचा 10 एकरात येणार राव, तुमचा 2 एकरातून आहे फक्त.
आमचा 2 एकरातून असू नाही तर 50 एकरातून असू, आम्ही फुटभर सुद्धा घेऊ देणार नाही. तिकडे ग्रामपंचायतनी इकडून उड्डाण पूल करा, पण आमच्या याच्यातून जाऊ द्यायचं नाही. आमची वैयक्तिक मालमत्ता आहे.
चेअरमन अहो अल्पभूधारकांचे वावर जाते राव, असं काय करता तुम्ही? 50 एकर वावर आहे तुम्हाला.
आम्हाला 100 एकर असू द्या, तुम्ही ग्रामपंचायत लढवायची तुम्हाला.
सरपंच यांचं काय ऐकू नका, आम्ही श्रमदान करतो आणि रस्ता करून घेतो.
रस्ता झालाच पाहिजे,
हा
झालाच पाहिजे,
सरपंच ते ना इथून आम्ही होऊ देणार नाही, तुम्हाला सांगतो. एक तुम्ही काही करा, आम्ही इथून निबार माणसं आणू, जे काम करीन नाही तर त्याला हाणणार.
तीनदा काट्या टाकल्या, तीनदा चेअरमनने मला काट्या काढून घ्यायला लावल्या.
उद्या टियाम भरा काट्या जाळून टाक.
तेच करतो आता.
कोणाची ताकद ATM आणून काट्या उभा माणूस आम्ही जाळून टाकू. काय घंटन
रस्ता झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे.
हा
एकाहून घासल्याट जाळी तरी आता याचा वावर नाही जाताना काय नाही. तो का सरपंच तुम्हाला ग्रामपंचायत लढवायची म्हणून तुम्ही आमच्या वावराचा ताबा घ्यायचा नाही. तुमच्या तिकडे अख्ख्या वावरात रस्ते करा, आमच्या इथून होऊ देणार नाही. आणि जर कोणी आला तर ती इथं आम्ही मातीत काढू, पण रस्ता होऊ देणार नाही.
रस्ता इथूनच झाला पाहिजे,
हा इथूनच.
चेअरमन चेअरमन तुम्ही माझा ऐका, तुम्हाला याच्या बदल्यामध्ये दुसरीकडे कुठंतरी हे देऊ, क्षेत्र काढून देऊ, नाही तर पैसे देऊ.
आम्ही भूमिहीन आहेत का काय आमचं? तुम्ही काय म्हणते त्याला? हा नाही नाही, भूमिहीन असल्यावर कसं दुसऱ्या जागेवर त्याला
अल्पभूधारक.
पुनर्वसन.
पुनर्वसन करते. आम्ही असे काय तुम्हाला जमणारच नाही, विषयच घ्यायचा नाही. आज इथून रस्ता होणार नाही आणि कोण रस्ता काढते गंठन त्याच्या आपण टांगड्यात उडू.
अहो गावचे चेअरमन आहेत तुम्ही, तुम्ही जर रस्ते अडले तर लोक काय कुठे जाते?
आला दुसऱ्या गावाने इकडे पोट भरायला तर इथं नीट भर. दुसरं जर गडी येते तिकडे गोठ्यात, आमच्या वाटण्या करायला यायचं नाही तो.
सरपंचाचा गडी आहे मी.
गणपती बघायला आला नाही तर थांबला ना, आम्हाला शहाणपण शिकवतो का?
हा बघितलं का?
हा सरपंच तुम्ही फक्त हा म्हणा, आम्ही श्रमदानातून ह्यो रस्ता करतो.
हा
रस्ता झालाच पाहिजे.
हा
झालाच पाहिजे.
रस्ता झालाच पाहिजे. तू काय जाळायचं? तू एका बीएमईच्या जेठाला रग लागायची रे इथून झाला पाहिजे, झाला पाहिजे.
चेअरमन आमची सोय होती पुढे आमच्या घरात रोडला.
ते माहित नाही,
अरे तुमच्या तिकडे घरावर नांगर फिरवा, तिकडे गाढवाचा तिकडून जा, आम्हाला माहित नाही, रस्ता होणार नाही.
अहो लोक 10 किलोमीटर तिकडून वावांडा खाऊन येते, जाऊ द्या ना,
कार्य
मग काय तिकडे 10 किलोमीटर वावंडा खाऊन येऊ, नाही तर अशी खालून भयार होतून येऊ.
एका किलोमीटर मध्ये जाते ना घरी.
आम्हाला घेणं देणं नाही, आम्हाला काहीच घेणं नाही.
आता उद्या मी काट्या काढीत असतो, बघा तो कोण काट्या काढायला येतो,
तो उद्या काट्या काढीचा ना तुझ्या निबार पोकळ वांबोरी मी हानीत असतो.
काट्या सकट पेटून देईन तुम्हाला मी.
अरे तुला येतच गाडणार आम्ही, तू उद्या येच, उद्या काय आजच ये, मग बघू.
होऊन द्या काय होईल ते, रस्ता झालाच पाहिजे,
बघू बघू रस्ता होणारच, बघू बघू बघू.
चला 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 चला. अरे बघूच कस काय
रस्ता झालाच पाहिजे.
रस्ता झालाच पाहिजे.
कस काय होते गंठन यांचा रस्ता बघू. गंठ्या हे सरपंचाच्या माग लय जे माजलेले दिसतेत बरं का, यांचा कार्यक्रमच लावायचा आपल्या पद्धतीने.
हे श्याम बघितला का?
हा तो तर घेणं ना देण्याचा ओरडत होता. ते प्रेमी बी तसंच, आणि बाळ्याचं तिच्या आया त्याचं घरदार नाही तर गावात मतदान सकट नाही.
बायाचं ठीक आहे, सरपंचात सालगडी आहे, सरपंचात पगार चालू आहे, पण हे प्रेमाचा आणि श्यामचा काय संबंध?
हा
चहापेक्षा किटलीच गरम आहे. मग करून टाकू.
कार्यक्रम लावायचा त्यांचा.
हॅलो, कोणाचे पैसे पडे तेवढे इथं? हायला तर पार्टी पुढे एक ला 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 ला. पैसाच पैसा बाई. अरे तो हे पैसे अजून एक हे पैसा, नुसता पैसा. अयो, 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 अरे मारू, अरे सोडा मला, अयो, अयो, अरे सोडा, अयो, अयो, अरे सोडा रे बाबा, अरे सोडा मला, अयो, अयो, अरे सोडा, अरे लय मारलं रे, अयो, अरे सोडा.
हा शाले, चेअरमन बोलतोय. मला आज संध्याकाळपर्यंत तुला दिलेले 50,000 व्याजासहित पाहिजे. मला बाकी काही कळत नाही, मला माहिती नाही. तुला दिलेली मुदत महिना झाली लोटलेली. मला संध्याकाळपर्यंत पाहिजे, नाही तर मी त्या तुला गहाण ठेवलेल्या वावराचा कब्जा घेईन. हा काय झालं म्हणजे काय, मला आत्ता माझे पैसे पाहिजे, बाकी काही विचारू नको. पैसे नाहीत जमणार नाही. नाही नाही, ते हातापाय पडायचं सोडून दे. बरं ठीक आहे, तुला 15 दिवसाची अजून मुदत देतो, पण एक काम करावं लागेल. हा सांगतो का माईक, तू आत्ता त्या उषा वहिनीला फोन करायचा आणि उषा वहिनीला सांगायचं, बाळू रोज मला येऊन छेडितोय, मी त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे विनयभंगाचा. हा तिला इतकं भमकून दे, इतकं भमकून दे की तिने बाळू धरून आणला पाहिजे. हा जमन ना काम? ठीक आहे मग. 15 दिवस नाही एवढं काम केलं ना तू, 15 दिवस नाही महिना भरायचं तुला मुदत देतो, परत व्याजसुद्धा माफ करीतो, फक्त मुद्दल दे, पण काम एकदम नामी झालं पाहिजे. हा ठीक आहे, काळजी करू नका, नाही 100% काम व्हायला पाहिजे. हां ठीक आहे, ठेव मग. आता बाळूला म्हणा घे काचका.
चल चल बाळू फिरायला रे, चल चल बाळू फिरायला.
हो, कुठे निघाले फिरायला?
रानात.
काही जायचं नाही रानात बिनात.
रानात जायचं नाही?
नाही जायचं अजिबात.
खाशीन काय मग?
ते जाऊ दे तिकडच खाणं पिणं.
अरे सरपंचाच्या वावरात जायचंय मला.
मी सांगितलंय कुठंच जायचं नाही.
कुठं जायचं नाही म्हणजे? तुला काय झालं असं अचानक?
कुठल्या कामासाठी, कुठल्या कामासाठी जातात वावरात?
ओ अयो अयो अयो
हा, कुठल्या कामासाठी जातात? त्या शालीची छेड काढता काय?
अयो,
हा, तुम्हाला काही लाज लज्जा? हा, कोणत्या शालीची?
कोणत्या शालीची झेड? आणि कोणी काढ?
तुम्ही, मी काय दुसऱ्यासाठी तुम्हाला मारणार आहे काय?
मी का काढली?
तेवढं कळत नाही का मला? हा,
अरे मी नाही काढली बाबा तिची झेड तुला.
तिने मला तक्रार केली आणि परत मला म्हणताय की छेड काढत नाही.
आयो
काय चाललंय तुमचं?
आयो,
चल आत व्हा, पळा.
अरे नाही मी
मी सांगितलंय सरकार हो आतमध्ये.
कोण म्हणतं रस्ता होणार नाही, झाल्याशिवाय राहणार नाही.
रस्ता तर झालाच पाहिजे. ओय, ओय, अरे कोण आहे? अरे सोडाय. अरे कोण आहे? अयो अगो बायो अयो अरे कोण आहे?
उधर लो उसको, उधर लो.
अयो मला सोड रे. अय अयो बाबो, मी काय केलंय?
लो उधर लो.
पेड किती चल.
अरे कुठे घेऊन चालले मला? ए? अरे सोडा ना. अरे अरे काय करताय? अरे अयो अयो अरे कोण रे? अयो अहो अरे सोडाय. अरे सोड ना. अयो अयो लोक ना रे मारो रे.
बहुत चिल्लाता ये.
बहुत चिल्लाता है.
हाँ, इसका आवाज बंद कर जरा.
अरे नको.
चिल्ला चिल्ला चिल्ला
अरे
चिल्ला अभी चिल्ला
चिल्ला चिल्ला चिल्ला.
आयला मी एकटा चालू काय श्रमदानाला इथं? गँग कुठं गेली? आयला सकाळी तर लय म्हणत होते याव करून त्याव करू. प्रेम, अरे कुठे आहे तू? श्रमदान करून रस्ता करून कुठे आहेस? हाणलंय कोणी माहित नाही. बरंच बेदम ठोकलं काय? आयला बरं कामाच्या टायमिंगलाच मारित लोक तुला बी. हा ठीक आहे ठेव. बाळू, अरे बाळू कुठे आहे तू? रस्त्यापाशी ये ना, चालतंय ना? का बरं एवढं आणलं उषा वहिनीनी? अरे खुशाल बायकोचा मार खातो बेट्या तू. इथं तर नुसती शायनिंग बघून घ्यावा तू. रस्ता रस्ता असा करून रस्ता तसा करू. ठीक आहे चल दे ठेवून. आता कोणाला करावा? श्यामला. येत आहे रे श्याम, फोन काऊन उचली ना? आईला काय झालं असं बरं? नक्कीच ह्या चेअरमनने काहीतरी गुंडी केली राव, नाही तर एवढे लोक जागा नाही द्यायचे. अरे काही चांगलं करायला जायचं म्हणलं ना, हे असे चेअरमन सारखे खोडकर लोक मध्ये येतात भाऊ. राहिला आता ह्यो रस्ता, राहिला तो राहिलाच आता. काय आपण तरी काय करावं, प्रत्येकच गावात हे असे लोक येत. जाऊ दे आता, जे होईन ती देवाची मर्जी, काय त्या सोडून आपण येणार.